नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे मिठातील मिरची. ही मिरची जेवताना तोंडी लावला असेल तर दोन घास जास्तच जातात. चला तर कसं करायचं ते पाहूया. उन्हाळ्यात तोंडी लावण्यासाठी जेवणात काहीतरी वेगळं असेल तर दोन घास जास्त जातात. जेवणाची चव वाढवण्यासाठी आज आपण मिठातल्या मिरच्या करायच्या. या मिरच्या करायला खूप सोप्या आहेत. पोपटी रंगाच्या शक्यतो मिरच्या घ्यायच्या, त्या कमी तिखट असतात. या मिरच्या थोड्या लांब असल्यामुळे मी त्याचे दोन भाग केलेले आहेत आणि मध्ये चीर देऊन घ्यायचं, म्हणजे मीठ आतपर्यंत जातं. गॅसवरती एक लोखंडी तवा तापवायला ठेवायचा. त्यामध्ये अगदी एक चमचा तेल घालायचं. तेल थोडंसं तापू द्यायचं. आता तापलेलं आहे, त्यामध्ये ह्या मिरच्या घालायच्या. मंद आचेवरती छान भाजून घ्यायचं. आता हलका दाब द्यायचं म्हणजे छान भाजलं जातं. छान टिकल्यापर्यंत त्या भाजून घ्यायचंय. मंद आचेवरती दोन तीन मिनिटं असं दाबून परतल्यावर ह्या मिरच्या अशा छान भाजल्या गेल्या. त्याचा कच्चापणा पूर्ण निघून गेला. ह्या स्टेजला त्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालायचंय. मिठाचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं, म्हणजे आतपर्यंत घुसलं जातं. गॅस एकदम बारीकच राहू दे आणि थोडंसं हिंगपूड घालायचं, त्यामुळे चव अधिक छान येते. सर्व मिश्रण छान एकत्र करायचं. मीठ घातल्यानंतर एखादं मिनिटं परतायचं आणि ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये लिंबाचा रस पिळायचा. लिंबाचा रस नसेल तर आमचूर पावडर किंवा चाट मसाला घातला तरीही चालतं. हे सर्व मिश्रण असं छान एकत्र करायचं. गॅस बंदच आहे. या गरममध्ये हे छान मऊ होतं. बघा, मस्त असं आपले झटपट बनणारी तोंडी लावण्यासाठी मिठातली मिरची तयार झालेली आहे. अगदी आयत्या वेळी आपण हे करून घेऊ शकतो. तुम्ही या पद्धतीनं मिठातील मिरची करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.